गणित दिलेलं आहे, समान आकारमानाचे दोन ग्लासेस अनुक्रमे एक छेद तीन व एक छेद चार दुधाने भरलेले आहे. त्यानंतर ते दोन्ही ग्लास पूर्ण भरेपर्यंत त्यात पाणी ओतण्यात आले आणि त्यानंतर दोन्ही ग्लासेसमधील द्रव्य एका भांड्यात एकत्रित करण्यात आले, तर त्या भांड्यातील दूध व पाण्याचे प्रमाण किती? बघा आता काय दिलेलं आहे, समान आकारमानाचे दोन ग्लासेस आहेत. म्हणजे आता ग्लास जर घेतले तर दोन्ही समान आहे. मग एक जो ग्लास आहे तो किती भरलेला आहे दुधाने, एक छेद तीन. मी इथे लिहितो एक छेद तीन आणि एक भरलेला आहे एक छेद चार. म्हणजे आता जर मी समान आकारमान जर घेतलं, मी हा ग्लास आहे समजा, दोन्ही समान आकारमानाचे, म्हणजे दोन दोघांमध्ये पाणी भरलं काय आणि दूध भरलं काय समान भरणार आहे, काठोपातळी समान राहणार आहे. म्हणजे एक लिटरचा ग्लास आहे समजा, एक लिटरचे हे दोन्ही ग्लास आहेत. आता एक छेद तीन दुधाने भरलेला आहे, याचा अर्थ काय की टोटल ग्लास त्यांनी तीन भागात डिव्हाइड केला आहे. टोटल ग्लास त्यांनी तीन भागात डिव्हाइड केला आहे आणि त्यापैकी एका भागामध्ये वरचा जो अंश असतो, टोटल जर तीन भाग मी केले तर त्याच्यातला एक भाग, एका भागामध्ये काय भरलंय त्यांनी, दूध भरलेलं आहे. मग तुम्ही काय म्हणसाल की पहिला जो ग्लास आहे त्याच्यामध्ये दूध किती आहे, एक आहे. मग पाणी किती टाकणार आहे वरतीहून, पाणी किती टाकणार आहे, तर उर्वरित जे दोन भाग उरले होते त्यामध्ये तुम्ही पाणी टाकणार आहात. त्याच्यानंतर पुढचा भाग दिलेला आहे त्यांनी की जो एक छेद चार आहे. आता एक छेद चार मध्ये काय केलं त्यांनी, तेवढाच ग्लास आहे, एक लिटरचाच ग्लास आहे, पण त्यांनी तीनच्या ऐवजी चार तुकडे केले. आणि आता काय म्हणणं आहे की ते टोटल भाग आहे चार, चार तुकड्याचा ग्लास आहे, चार भागाचा समान भाग आहे चार, चार भागापैकी एका समान भागामध्ये म्हणजे खालच्या भागामध्येच पाणी भरणार, बरोबर का. मग तो पाणी किती भरलेला असणार, एक ए सॉरी दूध भरलेलं असणार आहे, ह्याच्यामध्ये दूध भरलेलं असणार आहे. आता उर्वरित भाग जे उरलेत एक, दोन आणि तीन, ह्या तीन भागामध्ये काय टाकणार आहे, तो पाणी टाकणार आहे. आता समजा की ह्याच्याजवळ एक लिटर दूध आहे आणि दोन लिटर पाणी आहे, एकूण किती लिटर झालं त्याचा ग्लास, तीन लिटरचा. इथे किती झाला, एक लिटर दूध आणि तीन लिटर पाणी, एकूण चार लिटर झालं. आता मी काय म्हटलं होतं किंवा इथे काय दिलेलं आहे, समान आकारमान. म्हणजे मी म्हटलं होतं की पहिले एक लिटरचा आहे तर इथे पण एक लिटर असला पाहिजे, पण इथे तीन येतो, इथं चार येतोय, पूर्ण ग्लास तर समान भरला पाहिजे. मग काय करायचं आहे, समान करण्यासाठी यांचा लसावी यावं म्हणून ह्या चारने इथे गुणलं आणि ह्या तीनने इकडे गुणलं. तुम्ही असंही करू शकता किंवा लसावी समजा इथे सहा आणि चार असलं असतं तर या दोघांचा लसावी किती येतो, बारा येतो, म्हणून इकडे दोनने गुणलं असतं बारा आणण्यासाठी आणि इथे तीनने गुणलं असतं. बरं ठीक आहे, आता ह्याने जे गुणलं इकडे ते फक्त ह्यालाच गुणून नाही ठेवायचं. आता हे बारा आले ना, मग बारा करण्यासाठी मला ह्या चारने इथे पण गुणावं लागेल आणि ह्या चारने मला इथे पण गुणावं लागेल, म्हणजे किती होणार आहे, चार होईल आणि इकडे गुणल्यानंतर इथे दोन होईल. त्याच्यानंतर हा जो तीन आहे ह्या तीनने पण मी इकडे करेल आणि इकडे गुणेल, किती होईल बघा, इकडे होईल तीन आणि इकडे किती होईल पाणी, सॉरी, हे दोन कसं काय आलं, चार दोन्ही आठ, इथे आठ व्हायला पाहिजे. परत एकदा लिहितो मी, चार एक चार, या चारने इथे गुणलं, चार एक चार आणि इथे चार दोन्ही आठ. ठीक आहे, इथे तीनने गुणलं, तीन एक तीन, इथे किती होणार, तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ, इथे चार आणि आठ बारा, इथे तीन आणि नऊ बारा. आता झालं काय, दोन्ही ग्लासेस समान आकारमानाचे भरल्या गेलेले आहे. आता हे झालं दूध, हे झालं पाणी. तर तुम्हाला जे गुणोत्तर विचारलो होतं, आता तुम्ही यांची बेरीज करू शकता, कारण की समान आकारमानाचे ग्लास बनवून घेतले आपण. आता त्यांची डायरेक्ट बेरीज करा, चार आणि तीन सात आणि आठ आणि नऊ सतरा. आणि हे बघा, ज्यावेळेस पा दूध ऍड केलं तुम्ही सात लिटर होणार, पाणी ऍड केलं सतरा लिटर होणार, एकूण चोवीस लिटर. एकूण होणार किती, बारा आणि बारा चोवीस, किंवा सात आणि सतरा चोवीस. चोवीस लिटरमध्ये सात आणि सतरा ह्या गुणोत्तरामध्ये त्यांचं येणार आहे. हे फक्त लिटर तुम्हाला समजून सांगण्यासाठी घेतलेलं आहे, गुणोत्तराचा अर्थ वेगळा होतो आणि इथे साता सतरा आहे. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक एक आपलं उत्तर असणार आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही बिंदास पाठवा आणि तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत मला टेली यूट्यूबवरती समजू द्या, तुम्हाला कसं वाटतं माझं शिकवणं काय, कारण मला नाही वाटत की एवढं जीव तोडून कोणा कोणाला शिकवत असेल. एवढा जीव तोडतो तर काहीतरी अपेक्षा असतील माझ्या तुमच्याकडून. कोणी ॲप्रिशिएट करत नाही पण शिव्या देणारे चार लोक नक्की येतात मला. असो, ठीक आहे. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. ह्या चॅप्टर वाईज व्हिडिओमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.